बस.
Sharad King टिश्यू कल्चरचं तर आपण आता दाखवलंच, पण आता आपण त्याच शेजारी दुसरा जो प्लॉट आहे तो भगव्याचा आहे. तर भगव्यामध्ये सुद्धा साईज मोठी आहे आणि मीडियम पण आहे आणि छोटी पण आहे. आता हे मोठं जर फळ पाहिलं तर इथं हे आहे आणि छोटं पाहिलं तर इथं हे आहे, म्हणजे एवढा डिफरन्स आहे. आणि त्या जर बागेत गेलो तर आपण कुठलंही छोटं फळ नाही. पण तुम्ही परत म्हणसाल की आज त्यांनी छोटं छोटं फळं तोडली असतील, असाही प्रश्न निर्माण होईल. पण 3 महिने मी स्वतः बागेमध्ये येतोय, म्हणजे 3 वेळा हा राऊंड होत असताना मी त्यावेळेसचं पण चित्रीकरण केलेलं, आजचंही मागचंही केलेलं आणि आजचंही केलेलं आहे. तर ही साईज फरक हा डिफरन्स आहे. आणि मेन आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर इथं नुकसान होतं. ह्याला बाजार खूप कमी मिळतो गोटीला, हा 50-60 रुपये मिळतो आणि इकडे डायरेक्ट 150-200 रुपये मिळतो.
60 रुपये.
मग 150-200च्या ग्राहकाकडे जायचं का 60च्या ग्राहकाकडे जायचं? बाग सेम, जमीन सेम, हा कामही सेम, पण ह्याचं उत्पन्न घटतं आपलं.
आता साईज कमीमुळे उत्पन्न काम सेम. घटतं ना.
आणि मार्केटिंगमध्ये आता गोटीला हे काही ठराविक एरियाच खातो त्याला, म्हणजे काही राज्य आहेत की तिथं फक्त गोटीच चालते, बाकीकडे सगळीकडे मोठा साईज चालतो. तर हा जो फरक आहे आज टिश्यू कल्चरची जी काही आज पाहणी दौरा म्हणजे Sharad King या निमित्तानं आपण आज नक्कीच या ठिकाणी आलो आणि शेतकऱ्यांना एक आत्मविश्वास झाला. आज त्याची साईज पण मोजली ती साधारणतः 3 पॉईंट काहीतरी 5, 4-5च्या आसपास साईज झाली.
4-5.
आणि ह्याची जी साईज आहे तर सालीची, तर ह्याची एक साईज आपण चेक करू, जेणेकरून
मोजायचे का? कटर आहे का? आणि हे
याच्यातलं मोठं फळ आहे.
हे कुठे आहेत आपले मीटरवाले?
ह्याच्यातलं कुठलंही फळ घ्या, ह्याच्यात
मीटर आले कुठे?
मीटरवाले कुठे
प्रवीण बरोबर बाहेर आहे.
मीटरवाले तिकडेच गेले.
हा, बाहेर आहे.
तोडताना हे सहज तुटतंय, त्याचं तोडताना त्याला त्याला ताण द्यावा लागतोय.
ताकद लावावं लागतं.
आणि यांनी जे सांगितलं
हा देठ लूज पडत चालतो ना मग.
त्याची साल पण जाड आहे.
डेट लूज पडत जातो. आणि दुसरं की आपण जर बाजार पडले तर 10-15 दिवस पुढे ठेवलं तर काही होत नाही, किंवा बाजारात योग्य वेळी नाही पोहोचलं आणि नुकसान होतं आपलं, किंवा टायमिंगलाच पोहोचलं, पण ह्याच्या 10-15 दिवस जरी पुढे लेट गेलं तर ती जी मंदीचा पिरियड, जसं आपण काही अडचणी येतात त्यावेळेस हे नक्कीच फायदेशीर ठरतं. पण आपण आता ह्याची साल मोजूया, आता थोडंसं थांबूया. आता हे साक्षीनंच आपण हे करू. आता हे भगव्याचं ह्याच्यातनं एवढ्या सगळ्यांच्या साक्षीने हे फळ तोडलेलं आहे आपण भगव्याच्या झाडातनं, गुटी, भगवा गुटी.
गुटी.
आता हे कापूया अण्णा, हे कापा आणि याची साल पण आपण मोजूया.
खूपच फरक आहे. आणि खायचे कुणाला?
ती साल जाड आहे पण त्याची साल जाड आहे.
हा, अहो ते NRCच्या डाट्यात आहे, पण आता हे कसं आहे,
टाचा टाचा करतो.
कारण आम्हाला ती तुटत तुटत नव्हतं तेव्हा.
<laughs>
लगेच लक्षात येतं.
हे लोकांच्या मनामध्ये बसलेलं आहे.
फळ तोडतात म्हणजे तोडताना सुद्धा त्याला बळ लावावं लागतंय आणि हे सहज फळ तुटलं, म्हणजे गळ पण होती, ऑटोमॅटिक फळं गळायला लागतात, त्यामुळे आपण प्लॉट तोडायला आला पण ते तोडायच येणार नाही लवकर, त्याला ओढून काढावं लागलं.
हा हा हा
हे फळ तोडतात ते फळ.
म्हणजे जास्त दिवस टेक्निशियन.
हा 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 हा
किपिंग क्वालिटी.
सरळ.
थांबा, ते असं असं धरावं लागेल.
त्याचं किती आलं?
नाही, थोडं क्रॉस जरा तो.
नाही नाही, असं दिसलं पाहिजे ना.
हां,
ते दाबा.
3.8.
दाबा ना. त्याचं किती आलं?
क्रॉस झालं, दाबा सर अजून त्याला.
नाही नाही,
त्याचं किती आलं?
काहीतरी बदल झाला.
थांबा थांबा.
मीटर सरळ आहे, साल तिरपी आहे ना.
थांबा थांबा. हां हां, 2.8.
हा, म्हणूनच मी म्हणलं ते थोडं.
असं असं
हे
2.8 आणि
दोन.
3.5,
मीटर असं होतं ना ते.
ते 3.8 आहे.
हां हां,
हा,
तेच म्हणतो ना, साल खूप जाड होते.
3.5 होतं, 3.4, 3.5 आणि हे 2.8 आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला
म्हणजे 2.75 mm, 2.8 म्हणजे
हा
त्याची कमी कमी.
2.80 आणि ते 3.50, म्हणजे दोन्हीतला 1.5 mm चा फरक आहे.
3.5.
आता हे तुम्ही जे तुमच्याकडे हा मीटर आहे, म्हणजे कशासाठी वापरता हा नेमका?
हा, द्राक्षाच्या याच्यात वापरतो आम्ही
साईज
हा, साईजसाठी वापरता.
साईजसाठी. हो, सगळ्याला वापरतो
MM मध्ये
नमस्कार.
MM.
वर्नियर कॅलिपर म्हणतो.
म्हणजे तुम्हाला पान लिप इंडेक्स मोजायचा असेल,
हा,
पानाची साईज, जाडी.
पानाची रुंदी, लांबी, ते पण हे करू शकतो.
डिजिटल वर नाही.
डिजिटल.
डिजिटल आहे, डिजिटल आहे.
ठीक आहे. पण आता तुम्हाला ह्याच्यात एक अंदाज आला, तुम्ही सगळे फळं पाहताय, ह्याच्यात व्यवस्थित अंदाज आला.
हो हो ना, लगेच अंदाज येतो.
इथले.